शेळकबाव इथं स्मशानभूमी बैठक व्यवस्थेची सुशोभीकरण शिवसेना नेते प्रदीप कदम यांच्या प्रयत्नांना यश. दिनांक 13/7/2025 रोजी शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि शिवसेना कडेगाव तालुका प्रमुख प्रदीप कदम यांच्या विशेष प्रयत्नातून जनसुविधा अंतर्गत शेळकबाव, तालुका कडेगाव येथील स्मशानभूमी बैठक व्यवस्था करणे 5 लाख रुपये कामाचं भूमिपूजन श्री प्रदीप विलास कदम यांच्या हस्ते करण्यात आले. शिवसेना नेते प्रदीप कदम यांच्या प्रयत्नांमुळे कडेगाव तालुक्यातील कष्टकरी शेतकऱ्यांना न्याय मिळाला असून तहसील कृषी प्रशासकीय विभागातील बऱ्याच अडचणी त्यांनी सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या मार्गी लावल्या आहेत. त्यांच्या प्रयत्नातून स्मशानभूमी शेळकबाव स्मशानभूमीचं स्मशानभूमीतील सुशोभीकरण बैठकीवर एक काम सुरू करण्यात आल्यानं त्या स्मशानभूमीत होणारी अडचण दूर होणार आहे. या कार्यक्रमावेळी लोकनियुक्त सरपंच मनोहर खरात, उपसरपंच शंकर कदम, सरपंच अंकुश नाना कदम, चेअरमन दिलीप नाना कदम, तानाजी दादा कदम, केदारी कदम, श्रीकांत कदम, प्रदीप कदम, अजित कदम, सुरेश कदम, बबन कदम, तानाजी गुरव, शिवसेना कार्यकर्ते आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.